नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 8 डिसेंबर 2024, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांच्या दरामध्ये थोडासा बदल पाहायला मिळतो, तर आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला फुलांच्या दरावरती पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना पाठवा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना याचा फायदा होणार आहे. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपल्याला थोडीफार कमी झाल्यामुळे दरामध्ये आज थोडीशी तेजी झेंडूसाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शेवंतीसाठी साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 15 रुपयापासून शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार शेवंतीचे दर जे आहेत ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक या ठिकाणी आपल्याला चांगल्या तसेच हलक्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. तुकडा गुलाबची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या तुकडा गुलाबसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून तुकडा गुलाबचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहेत ते वेगवेगळे पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 100 रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 320 रुपयापर्यंत उच्चांकी दर जिप्स फुलासाठी पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहेत ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या गुलछडी स्टिकसाठी साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 80 रुपयापासून गुलछडी स्टिकचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डबल गुलछडी स्टिकचे दर जे आहेत ते कमी झालेले पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीच्या डच गुलाबसाठी साधारणतः लाल कलरमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डच गुलाबच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. त्याचबरोबर कलर डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 180 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापासून कलर डच गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण आपल्याला डच गुलाबसाठी पाहायला मिळते. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता.
चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत जरबेराचे दर पाहायला होतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून जरबेराचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक वेगवेगळ्या कलरमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहेत ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून दर पाहायला मिळतात. पिंगडीजीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पिंगडीजीसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून पिंगडीजीचे दर पाहायला होतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला पिंगडीजीच्या दरावरती पाहायला मिळतो. टेटसची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये टेटससाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून टेटसचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार टेटसच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते.
ब्ल्यू डीजीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर ब्ल्यू डीजीसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून ब्ल्यू डीजीचे दर पाहायला मिळतात.
पासलीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून पासलीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. गुलछडीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार गुलछडीच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. आवक पाहू शकता, आवक जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज मोठी घसरण गुलछडीसाठी पाहायला मिळते. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापासून कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार झेंडूच्या दरामध्ये आज थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते.
आस्टरची आवक या ठिकाणी पण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये
आस्टरसाठी साधारणतः 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून आस्टरचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार
आस्टरचे दर जे आहे ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात.